काकोडकर साहेब, मी गावी जातो, ओक साहेब, मी तेव्हा मला शेतीचं फार वेड आहे आणि मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे तुम्ही वृक्षारोपणाच्या बाबतीमध्ये म्हणालात, मी जेव्हा जेव्हा जातो 2-4 हजार झाडं लावूनच येतो. आणि माझ्याकडे सर्व प्रकारची झाडं आहेत, सर्व प्रकारची, जे जे कोणाला वाटेल इकडे होईल की नाही, वाटतं महाबळेश्वरला फक्त स्ट्रॉबेरी होते, परंतु तिथे काजूपासून सगळ्या फळांपासून सगळं उगतंय. चंदन उगतंय, रक्तचंदन होतंय, आवाकाडो होतोय, अगरवूड होतंय आणि सफरचंदाची बाग देखील झाली आहे. मिलिंदजींनी त्यांचा जो काय आपलं काम करत आपण पुढे जायचं, समाजाला जे हवंय ते देण्याचं काम आपण करायचं. आणि म्हणून ठाणे वैभवसारखं वृत्तपत्र ठाण्याचं प्रतिबिंब.